लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अभिरूप मतदान केंद्र हे निवडणूक आयोगाच्या वतीने तहसील कार्यालय, उपजिल्हा अधिकारी कार्यालय यांच येथे लाव लावण्यात आलेलं आहे. मतदारांसाठी हे कसं मतदान करता येईल आणि तुमचं जे काही उमेदवार आहे त्यांचं पसंतीचं आपण जे पसंती पसंत पसंती दिलेली आहे मतदाराला, तर ते कोणत्या मतदाराला दिलेली आहे हे आपल्याला आता त्या मशीनमध्ये दिसणार आहे. हे बघा, आता V V P T machine आहे, याच्यामध्ये त्यांनी मतदान केलं आणि या मशीनमध्ये आपल्याला दिसलं. तर असल्या प्रकारचं हे मशीन निवडणूक आयोगाच्या वतीने लावण्यात आलेलं आहे. आता त्याचं कार्य कसल्या कशा प्रकारे चालतं हे आपण आता बघूया.
आता इकडे इकडे.
हे एक मशीन आहे की जे आपण V V P A T machine निवडणूक आयोगानं
हे समजा
लावलेली आहे. यामध्ये आपल्या पसंतीचा जो उमेदवार आहे तर त्याला आपण मतदान केल्यानंतर याआधी ते दिसत नव्हतं, पण आता V V P A T G machine आहे तर याच्यामध्ये आता डिस्प्लेड होणार. सात सेकंदापर्यंत आपण ते त्या मशीनमध्ये पाहू शकतो की आपण आपल्या पसंतीच्या उमेदवारास मतदान केलं आहे. तर अधिक माहितीसाठी आपण आपल्या उपविभागीय अधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाला आपण भेट द्यावी आणि
आता इकडे इकडे.
कसं मतदान केलं जातं, त्यानंतर V V P A T मशीनवर आपण आपलं दिलेलं
हे समजा
हो, आहे.
मत हे पाहू शकता.
नऊ नंबरचं मतदान केलं, नऊ नंबर त्या डिस्प्लेमध्ये व्ही व्ही पी टी मशीनमध्ये दिसलं.
यासाठी आपण जवळच्या तहसील कार्यालयाकडे आपण जाऊ शकता.